भारतीय सैन्य सेवेमध्ये मानाची रेजिमेंट म्हणून ओळखल्या जाणाऱ्या मराठा लाईट इन्फंट्रीला गुरुवारी 250 वर्ष पूर्ण झाली. या वर्षपूर्तीच्या निमित्तानं परेड कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. अतिशय दिमाखदार असा हा कार्यक्रम संपन्न झालेला आहे.
जंगी पलटणच्या जवानांचा सन्मान, वीर नारींचाही केला गौरव. देशाची शान वाढवणारी जंगी पलटण. हे दृश्य आहेत पुण्यातल्या औंध मिलिटरी कॅम्पातले. हे वर्दीधारी जवान आहेत मराठा लाईट इन्फंट्रीचे, ज्या भारतीय सैन्य सेवेत जंगी पलटण म्हणून ओळखलं जातं. कर्तव्य, प्रामाणिकता आणि धैर्याची ओळख म्हणून या जंगी पलटणीकडे पाहिलं जातं. या मराठा लाईट इन्फंट्रीला 250 वर्ष पूर्ण झाल्याच्या निमित्तानं या परेडचं आयोजन करण्यात आलंय. ज्यांनी देशासाठी आपलं योगदान दिलं त्यांच्यासाठी हे जवान सलामी देत आहेत. परेडचे कमांडर मैदानात येताच त्यांना आदरपूर्वक सन्मान देण्यात आला. बटालियनच्या ध्वजाला नमन करून सुरुवातीला सलामी देण्यात आली. ज्या जवानांनी आपल्या कारकिर्दीत अतुलनीय योगदान दिलं अशा जवानांच्या वीरपत्नींचा गौरव करण्यात आला. घरापासून दूर जाऊन देशाची सेवा करताना अनेक जवान हे युद्धात धारातीर्थी पडले. मात्र काही साक्षी असलेल्या अनेक जवानांनी आपला रणांगणातला साक्षात्कार सांगितला, तो म्हणजे रणांगणातला प्रसंग डोळ्यासमोर अजूनही उभा राहतो आणि आमचे डोळे अजूनही पाणावतात.
3 डिसेंबर 1971 साली आमची बटालियन तुरा येथे होती. तिथून आम्ही 3 तारखेला आम्ही अंगावरती वर्दी घालून युद्धाला सुरुवात केली. युद्धाला सुरुवात केल्याच्या नंतर आम्ही एक एक जमलपूर कमलपूर असं करीत करीत युद्ध शत्रूच्या पोस्टावर हमले, आपलं शत्रूच्या पोस्टावर हमले करणार आणि विजय प्राप्त केला. आणि आमचा नारा एकच होता, हर हर महादेव आणि छत्रपती शिवाजी महाराज की जय.
कर्तव्य, निष्ठा, प्रामाणिकता आणि समर्पणाचा प्रतीक असणारी ही बटालियन आहे. या बटालियनमध्ये भरती होऊन देशाची सेवा करायला मिळणं हे भाग्याचंच. युद्धाच्या वेळी माघार नव्हे तर शत्रूवर तुटून पडणारी रेजिमेंट अशी याची ओळख आहे. गुरुवारी बटालियनला 250 वर्ष पूर्ण झाली. या बटालियनच्या माध्यमातून भारत मातेची अशीच सेवा होत राहो. कदम कदम बढाये जा, खुशी के गीत गाये जा, एवढीच अपेक्षा.
Sagar Avhad, TV9 Marathi, Pune.
या.